बनकरने डॉक्टर संपदा यांना एकशे सत्तावन्न कॉल केले. प्रशांत बनकरचा संपूर्ण परिवार म्हणतोय, आमच्या मुलाला या प्रकरणात उगाचच ढकलू नका. बनकरने डॉक्टर संपदा यांना घरातून का काढलं? ती राहत असलेल्या रूमला बाहेरून कुलूप का लावण्यात आलं? बनकर व डॉक्टर संपदा यांच्यात तीव्र वाद झाला. त्यानंतर बनकरने रागाच्या भरात डॉक्टर संपदा राहत असलेल्या फ्लॅटला लॉक केलं. मग रात्र काढायची कुठे? अशा वेळी जायचं कुठं? मग डॉक्टर संपदा यांनी हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला. दोन दिवसासाठी त्या हॉटेलवर थांबणार होत्या. पी एस आय बदने हा फलटण पोलिसांच्या शरणी गेला तेव्हा त्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या जबाबात असं सांगितलं, मी डॉक्टरवर अत्याचार केलाच नाही, मी पण या प्रकरणात निष्कारण घासल्या जातोय. तर बदने हा जेव्हा प्रसार माध्यमांसमोर आला तर तो म्हणत होता, माझा पोलीस प्रशासन व न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. म्हणजे पी एस आय बदने हा आपल्यावर लावलेले आरोप फेटाळून लावण्याचा प्रयत्न करत आहे. या सर्व घडामोडी चालू असतानाच डॉक्टर संपदा यांच्या बहिणीने असं काही सांगितलं ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची नजर या प्रकरणावर आहे. हे प्रकरण नेमकी कुठे जाऊन थांबणार? काल कोर्टात काय युक्तिवाद झाला ते आपण पुढे पाहू. पण डॉक्टर संपदा यांच्या बहिणीने असे आरोप केले की मृत महिला डॉक्टरच्या हातावरील सुसाईड नोट ही कुणीतरी लिहून ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये खाडाखोड केली आहे. हे तिचं अक्षर नसून या प्रकरणामागे आणखी कोणीतरी आहे. आत्महत्या करण्यापूर्वी माझ्या बहिणीने सुसाईड नोट लिहून ठेवली असेल, मात्र ती गायब केली, ती देखील समोर आली पाहिजे. मला विश्वास आहे त्यामध्ये सर्वच आरोपींची नावे असतील. या प्रकरणामध्ये राजकारण येता कामा नये. कुणालाही वाचवण्याचं काम करू नका. आमच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे. मी तिची बहीण आहे. मी तिला ज्या प्रकारे समजू शकते ते इतर कोणीही समजू शकत नाही. मला माहिती आहे हातावर लिहिलेल्या त्या ओळी माझ्या बहिणीच्या नसून तिचं अक्षरही असं नाही, असा संशय व्यक्त केला. या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मृत महिला डॉक्टरच्या बहिणीने नुकतीच केली. आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या वडिलांनी आपल्या मुलीला न्याय मिळावा अशी मागणी केली. ते म्हणाले, माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. ज्यांनी माझ्या मुलीला संपवलं त्यांना फाशी झालीच पाहिजे. काल कोर्टात युक्तिवाद कसा होता? तर फिर्यादी पक्षाचा युक्तिवाद असा होता की डॉक्टर संपदाच्या आत्महत्येपूर्वीचा सुसाईड नोटमध्ये पी एस आय गोपाल बदनेने तिच्यावर चार वेळा अत्याचार केला. या प्रकरणी डॉक्टर संपदाने यापूर्वीच वरिष्ठाकडे तक्रार दाखल केली होती, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. पोलिसांनी तिला छळले आणि पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी तिला त्रास दिला असा आरोप तिच्या वडिलांनी केला आहे. आरोपी गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सहदिवानी न्यायाधीश ए एस साटोटे कोर्टाने हे कोठडी सुनावली सुनावली आहे. या प्रकरणात पोलिसांनी सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली होती. तर आरोपीचे वकील ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी आरोपीचा यात कोणताही दोष नसून त्याला गोवण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे आरोपी बदने याला एक दिवसांची पोलीस कोठडी द्यावी असा युक्तिवाद केला. सरकारी वकील ॲडव्होकेट सुचिता वायकर बाबर यांनी आक्षेप घेत मरणारी व्यक्ती कधीही खोटं बोलत नसते असा दाखला देत आरोपीचा मेडिकल टेस्ट, मोबाईल, वाहन तसेच घटनास्थळाचा तपास अजूनही करायचा असून आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली.